नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यात भगवान शिवशंकराचे उपवास व्रत आणि काही साधना काही उपाय करत असतात. तर हा जो महिना आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकराची उपासना करत असतात. शिवशंकराची उपासना केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात व आपल्या कोणत्याही संकटाचा सामना करता येतो. श्रावण महिन्याचे आणि सोमवारचे महत्त्व भरपूर आहे. त्याचबरोबर आज जो शनिवार आलेला आहे हा साक्षात शनिदेवताला समर्पित असतो. शनिदेवाला न्यायदेवता व संकटाचा नाश करणारे, दुःखाचा नाश करणारे, आजारपण कमी करणारे, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी करण्यासाठी या शनिदेवाची पूजाही केली जाते. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान शिवशंकराचे हे जे शनिदेव आहेत हे भक्त होते, म्हणून हा शनिवारचा दिवस भगवान शनिदेवाला आणि मारुती देवाला प्रसन्न करण्यासाठी म्हणून आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशा दोन वस्तू जाळायच्या आहेत. ह्या जाळ्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष दूर होऊन आपल्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये कोणतेही विघ्न येत नाही किंवा एखादी व्यक्ती जी आहे ती घरामध्ये आल्यानंतर घरामध्ये वादविवाद चालू होतात, घरामध्ये पैसा हा टिकत नाही. तर पहा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा उपाय करण्यासाठी संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा शिवशंकराची पूजा ही नऊच्या आत केली जाते आणि जो प्रदोष काळामध्ये आहे साडेपाच वाजता जो प्रदोष काळ असतो या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा ही करायची आहे, हा उपाय करायचा आहे. तर पहा हा उपाय का करावा, संध्याकाळी कापुरासोबत वस्तू का जाळावी? घरामध्ये इडापिडा, दारिद्र्य, कर्ज जे आहे ते संपत नाही. घरामध्ये एकामागून एक विघ्न सतत येतात. घरामध्ये कोणतेही सुख राहत नाही. घरामध्ये इडापिडा, साडेसाती व शनिदोष जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या जीवनामध्ये होतो. कोणतेही काम करत असताना अडथळे निर्माण होतात, तेव्हा आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी असते. आपल्या जीवनामध्ये काही शत्रू असतात, शत्रूचा त्रास कमी होण्यासाठी हा उपाय केला जातो. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा सर्वात प्रथम आपल्याला शनिदेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर पहा रोज शनिवारच्या दिवशी जर तुम्ही मंदिरामध्ये जात असाल तर आवर्जून अकरा जो रुईचा पानाचा माळ आहे तर ती घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला चंदन घ्यायचं आहे, भिजवायचं आहे आणि त्याने आपल्याला श्रीराम हा मंत्र काढायचा आहे. आणि ही जी माळ आहे तर ही आपल्याला शनिदेवाला आणि मारुतीला आपल्याला ही माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये दोन ज्या कापसाच्या वाती आहेत जे शिवांचे आणि जीवांचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, अशा दोन वाती आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हा दिवा आपल्याला जिथे मारुतीचं मंदिर आहे किंवा जे शनिदेवाचं मंदिर आहे तिथे आपल्याला हे दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करत असताना आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ, काळे उडीद अकरा अकरा टाकायचे आहे आणि हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक नारळ आपल्याला तिथे फोडायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट येत नाही, दुःख व आपल्या कोणत्याही कार्यामध्ये असेल किंवा एखाद्या नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, आपली भरभरून प्रगती व्हावी व त्यामध्ये कोणतीही शत्रुपीडा किंवा करणी बांधा किंवा नकारात्मकता, कोणत्याही नोकरीमध्ये आपण जातो किंवा पेपर द्यायला जातो तर त्यावेळेस कोणतीही शत्रुपीडा नकारात्मकता तयार न व्हावी व जो आपण पेपर दिलेला आहे किंवा आपण कोणतं काम करत आहोत त्या कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती व्हावी म्हणून रोज शनिवारच्या दिवशी असा एक उपाय नक्की करून पहा. व त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम काय करायचं आहे, आपल्याला भगवान शिवशंकराच्या पिंडीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर भस्म लावायचा आहे, चंदन लावायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करत असताना सर्वात प्रथम आसन घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला कापुराचं एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम जे खोबरं आहे, अख्खं खोबरं जी वाटी म्हणत असतो तर ती वाटी इथे आपल्याला खोबऱ्याची वाटी, सुकी वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अख्खे तांदूळ टाकायचे आहे. अर्धे मूठ किंवा दोन चमचे तुम्ही टाकू शकता. त्यावर आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यावर दोन तमालपत्र टाकायचे आहेत आणि अख्खे काळे मिरे टाकायचे आहेत पाच आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ यामध्ये टाकायचे आहेत आणि हा जो कापूर आहे हा प्रज्वलित करायचा आहे. सर्व घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर ज्या कोणत्या व्यक्तीला इडापिडा, शत्रुपीडा किंवा करणीबाधा झालेली आहे किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळत नसेल, आजारी व्यक्ती असेल किंवा मुले चिडचिड करत असेल तर सर्वांच्या अंगावरून आपल्याला सात वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि ही जी मोहरी आहे ही आपल्याला त्या कापुरामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला हा जो कापूर आहे हा परत आपल्याला उंबरवट्यावर प्रज्वलित करायचा आहे आणि सात वेळा आपल्याला उंबरवट्यावर उतरून घ्यायचा आहे. आणि माझ्या घरातील इडापिडा, वास्तुदोष, शत्रुपीडा किंवा एखाद्या व्यक्तीने घरामध्ये आल्यानंतर घरामध्ये जो वाद होतो तो वाद न व्हावा, घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश न करावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्यामुळे घरात कोणतीही बाधा तयार होत नाही, साडेसाती तयार होत नाही, शनिपीडाचे तयार होत नाही. म्हणून हा अत्यंत प्रभावी उपाय आज संध्याकाळी आवर्जून करून पहा प्रदोष काळामध्ये, ज्यामुळे घराची प्रगती जी आहे ती भरभरून होते, घरामध्ये कोणतेही दुःख संकट विघ्न येत नाही. श्री स्वामी समर्थ. हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.